श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर यंदाची महाशिवरात्री कधी आहे, यंदाच्या महाशिवरात्रीच्या दिवशी असे चार शुभ योग तयार होत आहेत, तर ते कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री ही शिवभक्तांसाठी खास मानली जाते. या शुभ दिवशी भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. जे लोक या दिवशी उपवास करतात आणि भगवान शंकरासोबत माता पार्वतीची पूजा करतात त्यांचे वैवाहिक जीवन सुखी राहते. धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि शिव यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी मनोकामना पूर्ती करण्यासाठी रुद्राभिषेकाचे विशेष महत्त्व आहे. रुद्राभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात, तसेच घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. यंदा महाशिवरात्रीला एक नव्हे तर चार शुभ योग घडणार आहेत. त्यामुळे यंदाच्या महाशिवरात्रीचे महत्त्व आणखी वाढले आहे. यावर्षी महाशिवरात्री हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी होईल, तर ती दुसऱ्या दिवशी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी संपेल. प्रदोष काळात भगवान शंकरांची पूजा केली जाते, म्हणून उदयतिथी पाळण्याची गरज नाही. त्यामुळे यंदा महा महाशिवरात्रीचे व्रत आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. महाशिवरात्रीचे चार शुभ योग. महाशिवरात्री पूजा मुहूर्त आठ मार्च रोजी सकाळी बारा वाजून सात मिनिटांपासून ते बारा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत तुम्ही शिवरात्रीची पूजा करू शकता. सर्वार्थ सिद्धी योग सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होईल, तो वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केलेली सर्व कामे सफल होतात, विशेषतः जेव्हा महाशिवरात्री या शुभ मुहूर्तावर येते. शिवयोग नऊ मार्च रोजी सूर्योदयापासून रात्री बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत शिवयोग असणार आहे. शिवयोगामध्ये ध्यान करणे आणि मंत्राचा जप करणे चांगले मानले जाते. या शुभ मुहूर्तावर भोलेनाथाची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. याशिवाय घरामध्ये शुभकार्य होण्याची शक्यता आहे. सिद्धियोग नऊ मार्च रोजी रात्री बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून हा योग सुरू होईल, ते सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. सिद्धियोगाचा संबंध अडथळे दूर करणाऱ्या गणेशाशी आहे. असे मानले जाते की यामुळे तुमच्या सर्व कामात यश मिळते. चौथा योग आहे श्रावण नक्षत्र. सकाळी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत श्रावण नक्षत्र आहे. श्रावण नक्षत्राचा स्वामी शनिदेव आहे आणि तो आपल्या शुभतेसाठी ओळखला जातो. या नक्षत्रात कोणतेही काम केले तरी त्याचे फळ शुभच असते. या नक्षत्रात जन्मलेले लोक श्रीमंत, प्रसिद्ध आणि आनंदी असतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.